काँग्रेसच्या बैठकीत मराठा आंदोलक घुसले मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी गृहमंत्री जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नाहीत शरद पवारांचा फडणवीसांवर आरोप मुख्यमंत्री पदाचा आग्रह आत्ताच धरण्यात अर्थ नाही शरद पवारांचा उद्धवना टोला एसटी कर्मचाऱ्यांचं दुसऱ्या दिवशी हे आंदोलन पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलनावर ठाम सरकार खाजगी चालक पाचारण करण्याच्या चा तयारी राष्ट्रपतींच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन राज्यपाल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित लाडकी बहीण योजना बंद करणार नाही मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्रान ग्वाही मराठवाड्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी मनसे अध्यक्ष राज यांच्या ट्विटद्वारे सरकारकडे मागणी पश्चिम महाराष्ट्रातील जागांबाबत काँग्रेसचं मंथन पुण्यातील सद्यस्थितीवर ही चर्चा सरकारनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी मराठवाडा दौऱ्यात आदित्य यांची मागणी